युवा आदिवासी संघाकडून आरक्षण बचाव भव्य मोर्चा. मोर्चात आजी माजी आमदार आदिवासी आरक्षण बचावासाठी एकत्र. दिनांक तीस सप्टेंबर रोजी युवा आदिवासी संघाच्या वतीने जव्हार येथे भव्य आरक्षण बचाव मोर्चा विविध मागण्यांसाठी काढण्यात आला. बातमी आहे जव्हारवरून. आदिवासींचा विराट मोर्चा जव्हार शहराला फेरा मारून बिरसा मुंडा चौक ते माननीय उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यासाठी पोहोचला. माननीय उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी जव्हार यांची भेट घेऊन माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्यापर्यंत आदिवासी संघटनेच्या मागण्या निवेदनाद्वारे पोहोचवण्याकरिता निवेदन देण्यात आले आहे. निवेदनाचे प्रमुख विषय व मागण्या खालीलप्रमाणे: अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये बंजारा, धनगर व इतर कोणत्याही जातीचा समावेश करू नये. आदिवासी विकास विभागाचा निधी इतरत्र वळवू नये. आदिवासी आश्रमशाळेतील शिक्षक भरती तात्काळ करावी. बोगस आदिवासींना देण्यात आलेले सेवा संरक्षण मागे घेऊन त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावे. सतरा संवर्गातील पेशा अंतर्गत नोकर भरती उमेदवारांना कायमस्वरूपी नियुक्ती द्यावी. आदिवासी विकास विभागामार्फत आश्रमशाळेत बाह्यस्रोत भरती तात्काळ थांबवावी. शासकीय आश्रमशाळेतील मध्यवर्ती स्वयंपाकगृह तात्काळ बंद करा. अशा प्रकारे एक ते सात मागण्या निवेदनाद्वारे मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आल्या. या भव्य मोर्चात सहभागी विक्रमगड विधानसभेचे आमदार हरिश्चंद्र भोये, माजी आमदार सुनील भुसारा, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, डेंगाची मेट सरपंच कमळाकर धूम, तालुका अध्यक्ष विनायक राऊत, प्रदीप वाघ, युवा आदिवासी संघ अध्यक्ष संदीप माळी, सरपंच एकनाथ दरोडा अशा प्रकारे हजारो आदिवासी नागरिक, नेते, मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या.
आणि सविस्तर चर्चा झालेली आहे. आमच्या या मागण्यांच्या पाठीमागचा आपला उद्देश काय आहे ते आम्ही स सविस्तर मॅडमना सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं आता हे आपलं निवेदन मॅडमच्या मार्फत आपण मुख्यमंत्री साहेबांना पाठवतो.
तुमच्याकडे जे आहेत ते तुम्हीच मागण्या पूर्ण करा. ओके.
धन्यवाद.
आरक्षण भेटलं.
निघालाय, बंजारा समाज असो का धनगर समाज असो, हा आदिवासी आरक्षण मागतोय. नेमका काय तुमच्या आता जे मोर्चा काढलात, नेमका मागण्या काय आहे तुमच्या, काय सांगा?
धनगर समाजाच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे, एकदा नाही दोनदा दिलेला आहे. आता मराठा गॅजेट गॅजेटरमध्ये जी नोंद आहे ती नोंद जम जातीची आहे, जमातीची नाही, त्यामुळे त्याची मागणी अतिशय चुकीची आहे. आणि मागील काळामध्ये आम्ही सतत सांगत आलेलो आहे की धनगर समाजाची मागणी आणि बंजारा समाजाची मागणी दोन्ही मागण्या अत्यंत चुकीच्या आहेत. या दोन्ही मागण्यांना संविधानामध्ये काहीही त्या ठिकाणी आधार नाही आणि विना आधार त्यांचे जे नेते आहेत ते समाजाची दिशाभूल करून आमच्या आदिवासी आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याचा आम्ही अत्यंत निषेध करतो. संपूर्ण राज्यामध्ये, देशभरामध्ये या विरोधामध्ये मोर्चे सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज जव्हार इथं आम्ही हा प्रचंड मोर्चा आयोजित केलेला आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद आमच्या समाजाच्या त्या ठिकाणी लाभलेला आहे. सरकारने याची अत्यंत गंभीरपणे दखल घेऊन या दोन्ही समाजांचा त्यामध्ये समावेश करू नये अशी मागणी आम्ही सरकारकडे आपल्या माध्यमातून करत आहोत.
आमदार समजून घे ना, आमदार समजून कमर घे ना, घे ना कमर, कमर घे ना.
कंपाऊंड येतो का?
त्या पण त्यांना पण घ्यायचं ना.
मगाशी घेतली ना.
हा, ही कंपाऊंड हा सगळ्यांना मिळून घेतो.
नाही नाही परत घ्या, सगळ्यांना मिळून जाईल ना परत मग. थोडं मध्ये घे ना, मध्ये सेंटरला घे ना.
हा, अ, काय सांगाल, हा जो मोर्चा निघाला ना, आदिवासी समाजामध्ये धनगर समाज किंवा बंजारा समाज घुसखोरी करू पाहतोय, आमदार ह्या नात्याने तुम्ही काय बोल?
आज या ठिकाणी आम्ही जो हा जो भव्य आणि दिव्य आदिवासी समाजाचा मोर्चा काढला आहे, हा बंजारा आणि धनगर समाज जो आमच्यामध्ये घुसू पाहत आहे त्याला त्याचा निषेध करण्यासाठी, त्याला विरोध करण्यासाठी हा आम्ही मोर्चा काढलेला आहे. आम्हाला जे दिलेली प-, हे जे आरक्षण आहे हे घटनेने दिले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले. आमचा समाज हा मागासलेला होता आणि त्याला खऱ्या अर्थाने गरज होती इतर समाजाबरोबर आणण्यासाठी, आणि म्हणून हा आमचा हक्क आहे, घटनेने दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही कदापि घु-, घु-, घुसू देणार नाही. सर्व पक्षीय आमदार, खासदार, सगळे आमचे नेते ए-, एक आहेत, एक मत आहे आणि कु-, त्याला आम्ही तीव्र विरोध करतो. आणि सरकारला माझी विनंती आहे की आदिवासी समाजामध्ये या कुठल्याही घुसखोरी करू देऊ नका, एवढीच या निमित्ताने मी विनंती करतो.
वेळ पडले तर महाराष्ट्रातील जे आदिवासी आमदार आहेत ते राजीनामे देतील?
आमची मीटिंग झाली आणि राजीनामे द्यायला सगळे तयार आहेत. समाजापुढे काय आहे? समाज जर याच्या आहे तर समाजासाठी त्या करायला आम्ही तयार आहोत.
निकम साहेब घ्या, निकम घ्या, निकम साहेब खाली या. या ना, अहो, अध्यक्ष आहेत तुम्ही, असं काय करता? खाली या ना, खाली या जरा दोन ते.
खाली उतरायलाच नाही बोलतो.
हां मग नाही नाही.
हे लागली, ठीक आहे, ही लागली मग ते म्हणून तर मी पाठवली होती. ही कंपाऊंडमध्ये नंतर मग चालतो. अ, काय सांगाल, आज मोठ्या प्रमाणात जव्हार येथे, पालघर जिल्ह्यातील जव्हार येथे आ- आदिवासींचा मोर्चा निघालेला आहे, काय मागण्या नेमक्या तुमच्या?
आज जो मोर्चा निघालेला आहे या मोर्चामध्ये कोणीही एकाही पक्षाने किंवा आमदारांनी किंवा माजी आमदारांनी कुठल्या प्रकारचे पैसे दिलेले नाही.
तोपर्यंत
हा स्वयंपूर्तीने मोर्चा निघालेला आहे. याचे त्या बंजारा नेत्यांनी दखल घ्यावी. हे बंजारा जसे पाऊस पडतो आमच्या सगळे खेकडा निघतात, तसे हे निवडणुका आली का हे सगळे आरक्षण मागतात. ही धनगर आणि बंजारा आम्ही वेळीच कुठून टाकू हाच आमचा इशारा राहील.
अ, बंजारा समाज मुळात भारताचा नाही असा देखील आरोप काही ठिकाणी केला जातो, काय सांगाल याबाबत?
काय
बंजारा समाज हा महारा भारताचा मूळ निवासी नाही असं सांगितलं जातं, काय सांगाल याबाबत?
मुळात या देशाचा मालक हा आदिवासी आहे. आदिवासी हा चांद सूर्यापासून, जेव्हा चांद आणि सूर्य जन्माला आलेले आहेत त्या दिवसापासून आदिवासी या भूतालावर आहे. त्याच्यामुळे आमच्या आरक्षणामध्ये कोणाचाही हक्क नाही, ना बंजारांचा, ना त्या धनगरांचा, ना मेंढरांचा.
ओके.
महिलांची घ्या, महिला हे घ्या.
आरक्षण आहे ना, तो कुठे घेतो तू?
घ्या सूर्यकांत यांचा घ्या.
काय सांगाल का बंजारा आणि धनगर समाज हा आदिवासी आरक्षण मागतोय, आपण महिला आहेत, महिला या नात्याने तुम्ही काय सांगाल?
आज आम्ही जव्हार तालुक्यातून तीन चार तालुक्यातून हा महामोर्चा काढलेला आहे. याचं एकच आमचं सांगणं आहे बंजारा आणि धनगर समाजाला की आमचा जो हक्क आहे, आमचा हा अधिकार आहे, हा आम्ही आज मागत नाही. आमचा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने आम्हाला हा हक्क दिलेला आहे आणि आज तुम्ही जर घुसखोरी करू पाहत असाल तर ते तुमचं कदापिही आम्ही चालू देणार नाही. आणि आमचा हक्क ही तर आमची सुरुवात आहे. जर तुम्ही असेच तुमचे नेते जर बोलत राहतील की आम्हाला आमचं आमच्या याच्यात आरक्षण पाहिजे, तर आम्ही महिला म्हणून शांत बसणार नाही. आमची ताकद, नवदुर्गांची ताकद आम्ही दाखवून देण्याचा तेवढा हक्क आम्हाला आहे आणि आम्ही ती महिला म्हणून दाखवून देऊ.
आज पालघर जिल्हा जव्हार तालुक्यामध्ये आज सर्व आदिवासी बा बांधवांचा भव्य असा आरक्षण बचाव मोर्चा काढण्यात आला आहे. ह्या आरक्षण बचावामध्ये आमचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हा आदिवासी बांधवांना आरक्षण दिलेले आहे आणि ह्या आरक्षणामध्ये इतर समाजातील मग ते धनगर असतील किंवा बंजारा समाज असेल हा घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही एकच आवाहन करतो ह्या बंजारा आणि धनगर समाजाला की आमचं आदिवासीचं आरक्षण हे कोणी छीनू शकत नाही, कारण आदिवासी होण्यासाठी आदिवासीमध्ये जन्म घ्यावा लागतो आणि आदिवासी नुसते खोटे सर्टिफिकेट घेऊन आदिवासी होता येत नाही, तर त्याच्यासाठी आदिवासी म्हणून जन्म घेऊन आदिवासी बनता येतं. आणि मी सर्व बंजारा समाज असेल किंवा धनगर समाजांना आवाहन करते, जर तुम्ही घुसखोरी करण्याचा प्रयत्न कमी केला नाही तर आमचा आदिवासी समाज हा शांत बसणार नाही आणि पुढे येऊन जशाचे तसा उत्तर देण्यास आमचा आदिवासी समाज हा पुढे राहील. जय जोहार, जय आदिवासी.